Ganpati स्थापना झाल्यापासून Police विभागाकडून सर्व स्थापनांची पाहणी सुरू होती. ठाणेदार अनिल गोपाळ, Police उपनिरीक्षक मनोज उगले, Police उपनिरीक्षक ज्ञानेश्वर लांडे, Police उपनिरीक्षक सतीश सपकाळ तसेच कर्मचारी सचिन सोनटक्के, सुदीप राऊत, आकाश जंजाळ, नितीन गवई आदींनी मिरवणुकीचा मार्ग तपासला असता काही ठिकाणी अतिक्रमण असल्याचं दिसून आले. यानंतर Police स्टेशनमध्ये उपविभागीय Police अधिकारी वैशाली मुळे यांच्या उपस्थितीत मंडळ पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. मंडळांनी विसर्जन मिरवणुकीसाठी ट्रॅक्टर व वाद्यांच्या गाड्या नेण्यास अडचण येत असल्याचं सांगितले. त्यानंतर अप्पर Police अधीक्षक BC Reddy यांनी स्वतः मार्गाची पाहणी करून सरपंच खेडकर व ग्रामविकास अधिकारी विनोद वसू यांना अतिक्रमण त्वरित हटवण्याच्या सूचना दिल्या. सकाळी 7 वाजल्यापासून नायब तहसीलदार महेंद्र अत्राम, मंडळ अधिकारी हरिहर निमकर्डे, अर्चना चव्हाण, प्रवीण चव्हाण, सुनीता दातकर, कोतवाल संतोष ठाकूर तसेच उपविभागीय Police अधिकारी वैशाली मुळे यांच्या उपस्थितीत अतिक्रमण हटवण्याची कारवाई सुरू झाली. ठाणेदार अनिल गोपाळ यांच्या मार्गदर्शनाखाली महिला Police कर्मचारी व Police पथकांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. यावेळी गणेश मंडळच्या सदस्यांनी नायब तहसीलदार महेंद्र अत्राम, मंडळ अधिकारी हरिहर निमकर्डे, पुरुषोत्तम गायकवाडे, उपविभागीय Police अधिकारी वैशाली मुळे, ठाणेदार अनिल गोपाळ व प्रशासनाचे आभार मानले. India news R7, Devendra Wadwale, Borgaon Manju.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.